लक्ष्मण हाकेंची भावनिक पोस्ट बघितली आणि काही बातम्या आल्यात की लक्ष्मण हाके चळवळ सोडणार आहेत. ते फ्रस्ट्रेशन झालंय त्यांना. माझा त्यांना सल्ला आहे की रडू नका, चिडू नका, चळवळ सोडू नका, स्वतःमध्ये बदल करा. लोकशाहीचं, संविधानाचं आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या कायद्याने चालणारं राज्य आहे. तुम्ही दंड थोपटत असाल, मांड्या थोपटत असाल तर नक्कीच तुम्हाला फ्रस्ट्रेशन येईल. जे तुम्ही साथीदार निवडलेत ते गुन्हेगार आहेत, त्यांच्याकडे अभ्यास नाही. असे साथीदार घेऊन जर निघालात, जातीवाद वाढवत निघालात, एससीच्या आरक्षणाला टार्गेट करत निघालात, तर त्या ठिकाणी हे कायद्याचं आणि संविधानाचं राज्य आहे. आता दंडाची नाही, पेनाची आणि संविधानाची भाषा चालते. पेन आणि संविधान जर घेतला, जातीवाद जर सोडला, दंगलखोरीची भूमिका सोडली, तर नक्कीच आपल्यासारखा कार्यकर्ता या चळवळीच्या कामाला येईल. मी सल्ला देतोय की चळवळ सोडू नका, संविधान हातात घेऊन दंड थोपटणं बंद करा आणि गुन्हेगार साथीदारांची साथ सोडा.